रेल्वे हटाव.
ऐ मेरी ज़मीं.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण MIDC मधील कला चणसेट कंपनीमधील काम संपवून स्वतःच्या ॲक्टिवा मोटरसायकलवरून चाकण शिक्रापूर रोडने घरी जात असताना अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत छातीस आणि गुप्तांगास मार लागला. या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला. अपघातानंतर अज्ञात वाहन चालक तसाच पुढे पसार झाला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुभोजित सचिंद्रनाथ हलदार असे या अपघातात ठार झालेल्या दुचाकी स्वाराचे नाव आहे. तर चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. तळेगाव ते चाकण आणि पुणे नाशिक महामार्गावर ठिकठिकाणी सार्वजनिक मार्गावरून लोकांच्या जीवितास धोका, अटकाव आणि इजा होईल अशा स्थितीने वाहने उभी करणाऱ्या अनेकांवर चाकण व mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सोमवारी 10 नोव्हेंबर 2025 रोजी अनेक वाहन चालकांवर या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे रहदारीस अडथळा किंवा अपघातास निमंत्रण देतील अशी रस्त्यालगत पार्किंग करण्यात येणारी वाहने पोलिसांनी रडारवर घेतली आहेत. त्यामुळे वाहन पार्क करताना वाहन चालकांना विशेष दक्षता घ्यावी लागणार आहे, अन्यथा थेट गुन्हे दाखल होणार आहेत. दरम्यान चाकण व महाळुंगे पोलिसांनी सोमवारी देखील अनेक तळीरामांवर सार्वजनिक ठिकाणी मद्यपान केल्याप्रकरणी गुन्हे दाखल केले आहेत. किरकोळ भांडणानंतर 42 वर्षीय विवाहिता घरातून बेपत्ता झाली आहे. या प्रकरणी संबंधित विवाहितेचा पती लालटू रवी धांगर वयवर्षे 40, सध्या राहणार निघोजे, मूळ राहणार पश्चिम बंगाल यांनी mahalunge MIDC police ठाण्यात पत्नी कोनिका लालटू धांगर वयवर्षे 42 ही बेपत्ता असल्याची तक्रार दिली आहे. कामावरून सुटल्यानंतर घरी जाणाऱ्या दोन तरुणांच्या ॲक्टिवा मोटारीला टाटा कंपनीच्या भरधाव वाहनाने दिलेल्या धडकेत दोघेजण गंभीर जखमी झालेत. सदरची घटना चाकण MIDCमध्ये निघोजे रस्त्यावर डीके चौकात घडली आहे. या अपघातामध्ये अजित गोविंद पाटील वयवर्षे 39, महेश जनार्दन पाटील वयवर्षे 45 हे दोघेजण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी टाटा कंपनीचे वाहन MH 14 GJ 0723 या क्रमांकाच्या वाहनावर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रेटवडीत शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला. शेतातील कृषी पंप सुरू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याने मागून झडप टाकली. शेतकऱ्याने पळ काढल्यामुळे तो सुदैवाने बचावलाय. रेटवडी परिसरात दिवसेंदिवस बिबट्याचे शेतकऱ्यांवर हल्ले सुरू आहेत. सोमवारी दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सकाळी निलेश किसन पवार वय 33 राहणार रेटवडी हे सकाळी कृषी पंप सुरू करण्यासाठी शेतात जात असताना अचानक बिबट्याने मागून झडप घातली. पवार यांनी प्रसंगावधान राखत पळ काढला. त्यांच्या हाताच्या दंडावर बिबट्याच्या नख्या ओरखडल्या आहेत. काही दिवसांपूर्वी याच परिसरात एका लहान मुलावरही बिबट्याने हल्ला केला होता. स्थानिकांनी सांगितले की चासकमान कॅनॉलच्या शेजारी ओढ्यामधील झुडपामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक पाठीमागून हल्ला केला. सदर युवक हा प्रसंगावधान राखत बिबट्याची झेप चुकवत मोकळ्या जागेत पळाल्याने थोडक्यात बचावला. या युवकाच्या दंडावर बिबट्याच्या पंजा लागल्याने किरकोळ दुखापत झालेली आहे. त्याबाबत वन विभागास तात्काळ सूचित करण्यात आलं आहे.
स्थानिक नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण असून बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. रेटवडी गाव व परिसरामध्ये बिबट्याचे दर्शन होत असून यापूर्वी अनेक लहान मुले, वयस्कर व्यक्तींवर हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. सुमारे 9 वर्षानंतर होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील नगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सोमवारपासून सुरू झाली आहे. आजपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. मात्र खेड तालुक्यात अद्याप महायुती व महाविकास आघाडी यांचा एकत्रित लढायचे अथवा नाही, त्याचा फॉर्म्युला काय असेल, कुठल्या जागा कुणाला याचा निर्णय झालेला नाही. माजी आमदार यांच्या विरोधात मोट बांधण्याचे विरोधकांचे प्रयत्न देखील अपयशी ठरताना दिसत आहेत. त्यामुळे सर्वांनीच स्वबळावर लढण्याची तयारी केली आहे. खेड तालुक्यात चाकण, आळंदी व राजगुरुनगर पालिका आहेत. खेड तालुका हा राजकीय दृष्ट्या संवेदनशील तालुका म्हणून ओळखला जातो. नगरपालिकेच्या चाव्या आपल्याच हाती राहाव्यात यासाठी सर्वच पक्षांनी तयारी केली आहे. अद्याप तरी आघाडी किंवा युतीचा निर्णय न झाल्याने सर्वच पक्षांनी आपापली तयारी सुरू केली आहे. राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक पारदर्शकपणे घेण्यात येणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शैलजा पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय तथा मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी पत्रकार परिषदेत दिली.
प्रस्तावित 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीकरता आम्ही जिल्हाधिकारी यांनी 6 नोव्हेंबर 2025 रोजी निवडणूक कार्यक्रम घोषित केलेला आहे.
निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शैलजा पाटील यांनी सांगितले, राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 10 ते 17 नोव्हेंबरपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत आहे.
त्याच्या अनुषंगाने नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची जो काही कालावधी आहे तो 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर असा असून संबंधित कालावधीमध्ये
ऑनलाईन भरलेले नामनिर्देशन पत्राची प्रिंट नगर परिषदेत जमा करणे बंधनकारक आहे. 18 नोव्हेंबर रोजी छाननी होणार आहे. 19 ते 21 नोव्हेंबर दरम्यान अर्ज मागे घेता येईल. 26 नोव्हेंबर रोजी चिन्ह वाटप होणार आहे. 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते 5:30 वाजेपर्यंत 34 केंद्रांवर मतदान होणार आहे.
सर्वांना त्यांचे नामनिर्देशन पत्र आयोगाने घोषित केलेल्या वेबसाईटवर भरून ती नगरपालिकेमध्ये सबमिट करायचे आहेत.
3 डिसेंबर रोजी येथील हुतात्मा राजगुरू क्रीडा संकुलात मतमोजणी होईल.
त्या स्वीकारण्याचं ठिकाण हे नगरपालिका आहे.
नामनिर्देशन अर्ज भरताना सर्वसाधारण उमेदवाराला 1000 शुल्क अनामत रक्कम म्हणून रोख स्वरूपात भरावी लागणार आहे.
त्यानंतर नामनिर्देशनाची छाननी 18 नोव्हेंबरला होईल.
अनुसूचित जाती, जमाती व महिला यांना 500 रुपये अनामत रक्कम भरावी लागणार आहे.
नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा 21 नोव्हेंबर असणार आहे.
नगरसेवक पदासाठी रुपये 2.50 लाख व नगराध्यक्ष पदासाठी रुपये 7.50 लाख रुपये खर्च मर्यादा आहे.
त्यानंतर जर अपील असेल त्या संबंधित विषयामध्ये तर त्याची अंतिम तारीख 25/11 असणार आहे.
निवडणूक काळात आचारसंहितेचा भंग झाल्यास तत्काळ कारवाई केली जाईल.
निवडणुकीतील मत चिन्ह निवडून देण्याचा आणि अंतिम निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी घोषित करण्याचा दिनांक हा 26/11/2025 असणार आहे.
मुख्याधिकारी गरकळ म्हणाले की राजगुरुनगर नगर परिषद निवडणुकीसाठी 25,801 मतदार आहेत, त्यात 902 दुबार आहेत. दुबार मतदार असलेल्या मतदाराला मतदान करतेसमयी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
मतमोजणीचा
मतदान कोठे करणार त्याबाबत कोणीही कळवलेले नाही.
मतदानाचा दिनांक 2 डिसेंबर असणार आहे आणि मतमोजणीचा आणि निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा 1 डिसेंबर असणार आहे.
मतदानाच्या वेळी मतदार यादी स्टार असलेल्या मतदारांकडून प्रमाणपत्र घेतले जाईल. मतदानाची वेळ 7:30 ते 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. निवडणूक आयोगाने नेहमीपेक्षा 1 तास वेळ कमी केला आहे.
राजगुरुनगर शहरामध्ये एकूण 25,801 अंतिम मतदार आपण याद्या घोषित केलेले आहेत.
निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मतदान प्रक्रिया पारदर्शक, शांततापूर्ण व निष्पक्षपणे पार पडावी तसेच आचारसंहिता भंग होणार नाही याची सर्व राजकीय पक्ष, उमेदवार आणि नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन पाटील व गरकळ यांनी केले आहे.
त्याच्या बूथनिहाय याद्या देखील आज पब्लिश होत आहेत. आणि राजगुरुनगर शहरातील एकूण 5 शाळा महाविद्यालय या ठिकाणी 34 बूथवर आपण मतदानाची केंद्र उभारणार आहोत.
संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या सर्वांगीण आणि शाश्वत ग्रामीण विकासाला नवीन गती देण्यासाठी पुणे जिल्हा परिषद आणि युनायटेड वे बेंगळुरू यांच्या सामंजस्य करार करण्यात आला. या करारामुळे जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील विकास कामांना नवे बळ आणि दिशा मिळणार आहे. युनायटेड वे बेंगळुरू गेल्या 5 वर्षापासून राजगुरुनगर तालुका खेड तसेच पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात एकात्मिक विकासाच्या दृष्टीने विविध उपक्रम राबवत आहे. या उपक्रमांमध्ये पाणी संवर्धन, वृक्षारोपण, शिक्षण व उपजीविका संधीची निर्मिती, स्वच्छता व आरोग्य सुविधा तसेच अक्षय ऊर्जेचा वापर या क्षेत्रांचा समावेश आहे.
शिरूर भीमाशंकर या महामार्गावरील कनेरसर ते पाबळ दरम्यान मोठे खड्डे पडलेत. संपूर्ण रस्ता हा खड्ड्यात आहे, त्यामुळे वाहन चालकांना या रस्त्यावर मोठी कसरत करावी लागते. कनेरसर ग्रामस्थांसह परिसरातील नागरिकांनी रविवारी रास्ता रोको करून रोष व्यक्त केला. अखेर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी दिनांक 10 नोव्हेंबर रोजी खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. पश्चिम भागातील पाईट परिसरात आणि वाडा भागात, बाळद परिसरात अशी तातडीनं दुरुस्ती करण्याची आता गरज आहे.
बापरे.
भात काढणी करताना भात उत्पादक शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. भात खासरात पाणी असल्यानं शेतात कॉट न्यावी लागते. कॉटवर कापलेले भात ठेवायचे, त्यांची ओझी बांधायची आणि नंतर चिखलातून ते माळ रानावर आणावे लागतात. या संपूर्ण कामासाठी खूपच कष्ट लागतात. भात कापताना सुद्धा ते गाळातच कापावे लागत असल्याचं शेतकरी सांगतात. वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीनं अरुंद पुलावर रिक्षा उभी केल्याप्रकरणी दोघा रिक्षा चालकांवर आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना रविवारी आळंदीतील नगर परिषद चौकात इंद्रायणी पुलावर घडली. उत्तम अप्पा पाटोळे राहणार हनुमानवाडी केळगाव, श्याम पंजाबराव लसनापुरे राहणार लक्ष्मीनगर मोशी असा गुन्हा दाखल करण्यात आलेला रिक्षा चालकांचं नाव आहे. महाराणा प्रताप कबड्डी संघ चाकणमधील खेळाडू श्रेयस गुंजाळ याची MAHARASHTRA राज्य कबड्डी संघाच्या किशोर गटात निवड झाली. रविवारी दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी lion club of Chakan sapphire तर्फे स्नेह हवन कोयाळी येथे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुलांसोबत भोजन आणि सोबतच मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मांजरेवाडी धर्म तालुका खेड येथील धर्मनाथ मंदिर परिसर युवकांनी श्रमदान करून साफसफाई करून स्वच्छ केलाय. या उपक्रमाचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. चाकण नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवड बिनविरोध झाली आहे. नवनाथ महादेव शेवकरी यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी गिरीश अशोक गोरे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचे स्वागत होत आहे. कार्तिकी एकादशी निमित्तानं वारकऱ्यांच्या पायी दिंडी सोहळा हरिनामाचा गजरात विविध भागातील रस्त्यांवरून खेड तालुक्यात दाखल होऊ लागल्यानं भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. गावागावात मुक्काम करत वारकऱ्यांना अन्नदानही करण्यात येत आहे.
भामाई महिला सक्षमीकरण अभियानाच्या मुख्य संयोजिका सुनीता शरद बुट्टे पाटील यांच्या वतीने भामा खोऱ्यातील विविध पदावरून काम करणाऱ्या 600 महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटी अध्यक्ष, उद्योजक, ग्रामसंघ अध्यक्ष, अधिकारी आणि नोकरदार महिलांचा समावेश होता. तळेगाव उरुळी कांचन रेल्वे प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. मोई तालुका खेड येथील शेतकऱ्यांनी जीव गेला तरी बेहतर, पण रेल्वे येथून होऊन देणार नाही अशी भूमिका घेत लढ्याची तयारी केली. शासनाने रेल्वे प्रकल्प येथून नेण्याचा प्रयत्न केल्यास सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
गट नंबर 75 मोहिनी गुजर रोड टच हा रेल्वे बाधित आहे. याच्या अगोदर माझी 5 ते 6 एकर रिंग रोडमध्ये बाधित आहे आणि एवढी शेती मला राहिलेली आहे. आणि ही सुद्धा जर रेल्वे बाधित होत असेल तर आम्ही पूर्णपणे भूमिहीन होत आहोत. मग आमच्या मुलांनी बाधित होत आहे, मग आमच्या मुलांनी आणि पुढच्या पिढीनं करायचं काय? म्हणून माझा रेल्वे प्रोजेक्टला पूर्णपणे मनापासून विरोध आहे, माझ्या पूर्ण कुटुंबाचा विरोध आहे. बस, धन्यवाद साहेब.
बागायती सांगा.
आणि हे बागायती क्षेत्र आहे माझं आणि उदरनिर्वाह माझा पूर्णपणे ह्याच क्षेत्रावर आहे आणि तोही गट आता रेल्वे बाधित होतोय, म्हणून माझा पूर्ण याला विरोध आहे. ओके, धन्यवाद.
एकच मागणी आहे, आमच्याकडं सरकारचे अनेक प्रोजेक्ट आलेले आहेत. शेतकरी आता नष्ट व्हायला लागलेला आहे आणि त्यातून जर हा रेल्वेचा प्रकल्प जाणार असेल तर निश्चितपणानं आमचा शेतकरी आता काडीचाही शेतकरी उरणार नाही. तो उद्याच्या भविष्य काळामध्ये त्याला हातात कटोरी घेऊन भीक मागावं लागेल. आज तो धनसंपन्न आहे, आज त्याच्या सगळ्या गरजा पूर्ण होत आहेत, मुलं संपन्न झालेली आहेत आणि जर ही रेल्वे गेली तर मुलांचे व्यवसाय बुडतील, उद्योग बुडतील आणि डोळ्यासमोर आपली जी पुढची पिढी त्यांची उभी राहिली आहे ती त्यांना उद्याचं भविष्य फार अतिशय वाईट दिसतंय. भीक मागताना ही उद्याची पिढी त्यांच्या नजरेसमोर आहे. मायबाप सरकारला आमची एकच विनंती आहे की तुम्ही हा रेल्वे प्रोजेक्ट कसल्या परिस्थितीमध्ये रद्द केला पाहिजे, कारण जर आपण हा रेल्वे प्रोजेक्ट केला तर होणारं नुकसान हे सरकारचं नाही तर शेतकऱ्याचं होणार आहे. मायबाप आपल्याला विनंती आहे की आपण हा प्रकल्प रद्द करा आणि हा प्रकल्प हद्दपार करा. आम्हाला आपल्याला एकच यातून सांगायचंय की आमच्या शेतकऱ्याचं नुकसान करू नका, शेतकऱ्याचं नुकसान करू नका. रेल्वे विरोधी कृती समितीचा, रेल्वे विरोधी कृती समितीचा रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
पण ह्या 12 गावांमध्ये यापूर्वी रिंग रोड असेल, पुनर्वसन असेल, अनेक प्रकल्प झालेले आहेत. आमचाही विकासाला विरोध नाही, पण सगळाच विकास जर आमच्याच 12 गावांमधून होणार असेल तर त्याला नक्कीच विरोध आहे. आणि अजितदादा जे म्हणतील की विकास करायचा कसा, त्या आम्ही 2-3 वेळा त्यांनाही भेट दिलेली आहे, पण त्या अनुषंगाने त्यांनी पण आम्हाला सांगितलेले की आम्ही विचार करतोय, पण आमचा या प्रकल्पाला पूर्ण 12 गावस्थांच्या आणि 14 गावांच्या वतीने पूर्ण विरोध असणार आहे.
कुरुळी गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराज व श्री खंडोबा महाराज काळाष्टमी उत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत आयोजन समस्त कुरुळी ग्रामस्थांनी केले आहे. बैलगाडा शर्यत स्पर्धा दिनांक 12 ते 16 नोव्हेंबर रोजी होणार असल्याचं संयोजकांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितलं आहे.
मी सुदाम बाबाजी मुरे, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष, माजी उपसरपंच, खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनीचे अध्यक्ष. चालू वर्ष दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी तारीख 12, 13, 14, 15 आणि 17 तारखेला फायनल होणार आहे. 4 दिवस शिर्डीला राहणार आहे आणि एकूण 800 टोकन या ठिकाणी जमा झालेले आहेत. 4 दिवस शिरेल चालेल आणि 5वा दिवस मोकळा राहून 6व्या दिवशी फायनल, मेगा फायनल आणि शिरेल फायनल होणार आहे. बक्षिसांचा भरपूर या ठिकाणी बक्षीस ठेवलेलं आहे गाव ग्रामस्थांनी. ट्रॅक्टर आहे, बुलेट आहे, युनिकॉर्न गाडी आहे आणि 20 मोटरसायकलीचं अशा पद्धतीचं बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. घाटाचं काम आता योग्य पद्धतीने चाललेलं आहे. शेवटच्या स्टेपला आता काम चालू आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.